नमस्कार मैत्रिणींनो, Rani Tailoring Class तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, एका कस्टमरचा आपल्याला Blouse शिवायला आलेला आहे. तर ह्या फोटोप्रमाणे आपल्याला Blouse शिवायचा आहे. बघू शकता, सेम आपल्याला असा Blouse शिवायचा आहे आणि प्रत्येक कस्टमरची वेगवेगळी डिमांड असते. तर माझ्यासाठी पण चॅलेंजेस आहे, मी पण असा Blouse पहिल्यांदा शिवते. तर त्याची आपल्याला कटिंग आणि शिलाई पण बघायची आहे. तर मी आधी Blouse पीस तुम्हाला कसा आहे ते दाखवते. तर इथे बघा, हा Blouse पीस आहे. तर त्यांनी वरचं जे जॅकेट दिलेलं आहे ते नेटचं दिलंय आणि आतला जो Blouse शिवायचा आहे तो आपल्याला ह्याचा शिवायचा आहे. तर नेटचं बघा, तर त्यांनी हे बॅक दिलंय, तर बॅकला पूर्ण डिझाईन आहे, हे पाहू शकता. आणि ह्याला आपल्याला बोटनेकचं माप टाकावं लागणार आहे आणि ही फ्रंट बाजू आहे. तर आपल्याला इथून मधून कट करून इथं एक बटन लावायचं आहे. तर ही आपल्याला तर ही फ्रंट बाजू आहे आणि स्लीव्ज दिली आहे आणि ह्याला आपल्याला अस्तर वापरायचं नाहीये, फक्त नेटचंच शिवायचं आहे. तर ह्या दोन स्लीव्ज आहेत. तर असा Blouse दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी लावायला लेस पण दिली. तर ही पूर्ण, तर इथे बघा, ही त्यांनी अशी लेस दिलेली आहे. जशी ह्या फोटोमध्ये दाखवली ना त्याचप्रमाणे आपल्याला लावायची. तर बघू शकता. तर असा आपल्याला आता Blouse शिवायला घ्यायचा आहे. तर मी इथे पूर्ण अस्तरवरती माप टाकून आखून घेतलेला आहे. तर ब्लाऊजची पूर्ण उंची साडे पंधरा आहे आणि सहा इंच मुंडा घेतलेला आहे आणि अडोतीस साईजचा Blouse आहे. तर त्याचा चौथा भाग घेतला आहे, दोन इंच शिलाई मार्जिन घेतलेली आणि या पद्धतीने मी कट करून घेतलेला आहे. आणि हा फोर टक्स Blouse शिवायचा आहे. तर बघा, या पद्धतीने आखून घ्यायचा आहे. जसं आपण नॉर्मल Blouse कट करून शिवतो त्याच पद्धतीने आपल्याला करायचं आहे. तर इथे माप बसत नव्हतं म्हणून मी फ्रंट बाजू कट करून घेतली आणि ती आता आपल्याला ठेवून बघायची. तर बघा, असं या पद्धतीने आपल्याला ॲडजस्ट करून घ्यावं लागतं. याच्यामध्ये आपल्याला स्लीव्ज पण काढायची आणि योकपट्टी पण काढायची आहे अजून.
अस्तर आणि Blouse पीस मी दोन्ही एकत्रच कट करत असते. असं कट केल्यामुळे आपला खूप वेळ वाचतो आणि शिवताना Blouse खूप पटकन होतो. त्याच्यामुळे याच पद्धतीने आपल्याला कटिंग करायची आहे. आणि आता इथं तर इथे आपल्याला स्लीव्हचं माप टाकून आखून कट करून घ्यायचं आहे. तर बघा इथे त्यांनी प्रत्येक पॉइंटला धाग्याने असं कच्चं धाग्याने शिवलेला आहे, तो धागा आपल्याला उसवून घ्यायचा आहे. तर इथे आपला बॅक तयार झालेला आहे. बघा आपल्याला ब्लाऊजची पूर्ण उंची मोजून घ्यायची, त्यात बसती का हे आपल्याला चेक करायचंय. जर नाही बसलं तर शोल्डरच्या इथे आपल्याला थोडंसं नेट घ्यायचंय. तर आपल्याला फ्रंट बाजू आणि स्लीव्ज पण अशी वेगवेगळी करायची. बघा तर फ्रंट बाजूला पण मध्यभागी शिलाई होती, ती मी उसवून घेतली, वरची साईड कट करून घेतली. तर बघा असा धागा ओढला की ती कच्ची शिलाई असते, त्याच्यामुळे पटकन उसवली जाते. तर मी इथे फ्रंट बाजूचा पण दोन्ही भाग असे वेगवेगळे करून घेतलेत. तर इथे पाहू शकता स्लीव्हजला पण मध्ये नेटचा जॉईंट आहे, तिथे पण आपल्याला असं कट करून घ्यायचंय आणि तेवढ्याच मापाची आपल्याला स्लीव्ज तयार करायची. तर इथे आपल्या दोन्ही स्लीव्ज कट करून झालेले आहेत आणि आता आपल्याला नेहमीप्रमाणे स्लीव्हजचं माप टाकून कट करून घ्यायचंय. तर इथे मी स्लीव्हची उंची चेक केली आहे किती आहे ती आणि अकरा इंच आहे. तर खाली पण तेवढीच आहे का ते पण चेक करायचं आहे. आणि छातीचा चौथा भाग टाकून आपल्याला स्लीव्हची कटिंग करून घ्यायची आणि जास्तीचं नेट असं कट करून घ्यायचं आहे. तर खाली पण तेवढंच बघायचं आहे आणि साडेतीन इंच आतल्या बाजूने कॅप हाईट घ्यायची आणि स्लीव्हचा आकार देऊन घ्यायचा आहे असं या पद्धतीने. मी फ्रंट बाजू कट केलेली नाही आहे, फक्त बॅक बाजूच कट केली. हे जी नेट जी आहे ती दोन इंच शिलाई मार्जिन आहे. तर बॅक पण आपल्याला याच पद्धतीने कट करायचा आहे. बघा खालच्या बाजूला अर्धा इंच आणि वरच्या बाजूला एक इंच नेट आलेलं आहे. तर ते आपलं शोल्डरमध्ये जाणार आहे. थोडीशी उंची कमी पडत होती म्हणून मी एक इंच नेट जास्त घेतलं. तर बोटनेकचं माप टाकून आपल्याला हे बॅकचं कटिंग करून घ्यायचं आहे.
खालच्या बॅक जे आपण कट केलेलं आहे ते आपल्याला फ्रंट बाजूवरती ठेवायचे आणि त्याच मापाने कट करायचे. तर बघू शकता बॅक आणि फ्रंट मी इथे या पद्धतीने कट करून घेतलेले आहे. तर आता आपल्याला हे शिवायला घ्यायचे आहे. आधी जे आपण Blouse पीसची कटिंग केली होती तो Blouse पीस मी शिवून घेतलेला आहे आणि फोर टक्स Blouse आहे, त्याच्यामुळे मी फोर टक्स ब्लाऊजचं काही दाखवलेलं नाही आहे. मेन तर आपलं जॅकेट आहे तेच कसं शिवायचं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे बॅकचं जे खालचं जे जास्तीचं नेट होतं ते मी या पद्धतीने फोल्ड करून शिलाई मारून घेतली. इथे फ्रंट बाजूला जे थोडंसं नेट उरलेलं होतं तिथे पण आपल्याला शिलाई मारायची या पद्धतीने. आणि आता आपल्याला फ्रंटचा गळा कट करायचा आहे. तर इथे आपल्याला बॅक आणि फ्रंट जोडून घ्यायचं आहे. फ्रंट बाजूला तर आपण शिलाई मारून घेतलेलीच आहे. आता आपल्याला बॅकचे आणि फ्रंटचे शोल्डर असे या पद्धतीने ठेवून जोडून घ्यायचे. बघा जास्तीचं जे नेट होतं ते आता आपलं शिलाईमध्ये जाणार आहे. बॅकची शिलाई राहिली होती खालच्या बाजूची, ते आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे फ्रंट बाजूचा थोडासा शोल्डर मोठा झाला होता म्हणून मी बॅक आणि फ्रंट दोन्ही एक सारखं केलं आणि इथे शिलाई मारून घेतली. तर दोन्ही बाजूची आपल्याला याच पद्धतीने शिलाई मारून घ्यायची. त्यानंतर दुसऱ्या शोल्डरला आपल्याला याच पद्धतीने शिलाई मारायची, डबल शिलाई मारायची. आणि आता आपल्याला गळ्याला पट्टी लावून घ्यायची. जसं आपण गळ्याला पायपिंग करताना पट्ट्या काढतो तशाच पट्ट्या काढायच्या आहेत. आणि बघा अशी एकाला एक जोडून घ्यायची. असं जोडून घेतल्याच्या नंतर डबल फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची. त्यानंतर आपल्याला ही पट्टी जोडायला घ्यायची. असा अर्धा इंच पुढे फोल्ड करून या पद्धतीने शिलाई मारायची.
तर शेवटी पण अर्धा इंच फोल्ड करून अशी शिलाई मारायची आणि आता इथे आपल्याला एक दाब शिलाई मारून आतल्या बाजूने फोल्ड करून घ्यायचंय. तर इथे आपली फ्रंट बाजू तयार झालेली आहे. आता आपल्याला स्लीव्ह जोडून घ्यायचेत. जसं आपण नेहमीप्रमाणे ब्लाऊजला स्लीव्ह जोडतो त्याच पद्धतीने जोडायचे आहेत. आणि शिलाईच्या मध्ये असे जे खडे येतील ते आपल्याला काढून घ्यायचे. जर नाही काढले तर आपली सुई तुटते, म्हणून मध्ये आलेले खडे काढून घ्यायचे. तर स्लीव्हचं पुढच्या बाजूचं पण नेट आपल्याला या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचे. स्लीव्ह जोडायला घेताना आपल्याला शोल्डरच्या मध्यभागापासून जोडायला घ्यायचे आणि या पद्धतीने स्लीव्ह जोडून घ्यायची. तर आपली इथे स्लीव्ह जोडून झालेली आहे आणि आता टाकायचं आहे फिटिंगचं माप. तर तुमचं जे काही माप असेल त्या मापाप्रमाणे ब्लाऊजची फिटिंग करून घ्यायची. तर मी इथे दोन्ही बाजूची फिटिंग करून घेतली आहे. तर आपला Blouse शिवून तयार झालेला आहे आणि आता आपल्याला लावायचे आहे ब्लाऊजला लेस. तर बघा ही अशी आपल्याला लेस लावायची आहे. तर बघू शकता या पद्धतीने अशी दिसेल लेस लावल्याच्या नंतर. तर चला मग आपण लेस लावून घेऊयात. अशा लेस लावताना आपल्याला सिंगल दाब वापरायचा आहे किंवा मग डबल दाब वापरला तरी चालेल, फक्त खड्यांवर जाऊन द्यायचे नाही. तर याची आपल्याला काळजी घ्यायची. तर इथे आपली स्लीव्हला लेस लावून तयार झाली आहे. बघा कशी दिसते, खूप सुंदर दिसते. तर अशी लेस आपल्याला सर्व ब्लाऊजला लावून घ्यायची. तर आपली लेस लावून तयार झालेली आहे. तर ब्लाऊजचा फायनल लुक बघू शकता, खूप छान असं झालेला आहे आणि खूप सुंदर दिसते जॅकेट. एकदाच आपलं जॅकेट शिवून तयार झालेलं आहे. असं काही वेगळं शिवायला आलं की जरा टेन्शनच येतं. तुम्हाला पण टेन्शन येतं का? नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आपलं जॅकेट कसं झालं आहे हे पण नक्की कमेंट करून सांगा.
तर इथे पाहू शकता आपला Blouse शिवून तयार झालेला आहे. हा Blouse आहे आणि अडतीस साईज आहे. तर हा फोर टक्स Blouse आहे आणि याच्यावरचं हे जॅकेट आहे. तर ह्याची कटिंग कशी करायची ते तर पाहिलंच आहे. हे बघा, आपल्या जॅकेटचा फायनल लुक पाहू शकता आणि ह्याच्यामधला हा Blouse आहे. तर मी हे जॅकेट तुम्हाला घालून दाखवते. तर हा मोठ्या साईजचा आहे तरी पण मी घालून दाखवते. तर इथे पाहू शकता खूप छान असं हे जॅकेट झालेलं आहे. कसं वाटतंय, छान दिसतंय का? नक्की कमेंट करून सांगा. आणि याची शिलाई तुमच्याकडे किती घेतात हे पण मला नक्की कमेंट करून सांगा. तर कसा वाटला व्हिडिओ, याच्यामधून तुम्हाला काही शिकायला भेटलं का हे पण मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.